नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताई यांच्याबद्दल आजची एक आत्ताची सर्वात मोठी अपडेट ही समोर येत आहे. नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. बालके व गर्भवती मातांना आजपासून पोषण आहार वितरित. गेल्या महिनाभरापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे. त्यामुळे तालुक्यातील 340 अंगणवाड्या बंद आहेत. त्याचे दुष्परिणाम बालके, स्तनदा माता आणि गर्भवती मातांच्या पोषक आहारावर होत आहे. हे लक्षात घेऊन सोमवारपासून महिला व बालकल्याण विभाग संबंधित गावातील प्राथमिक शाळा बचत गटांची मदत घेणार आहे. त्यांच्यामार्फत पोषण आहाराचे वितरण केले जाणार आहे. बालके, स्तनदा माता आणि गर्भवती मातांचे कुपोषण टाळण्यासाठी राज्य शासनाकडून त्यांना पोषण आहार दिला जातो. मात्र सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी गेल्या महिन्याभरापासून विविध मागण्यांसाठी संप पुकारला असल्याने अंगणवाड्यांना कुलूप लागले आहे. खेड्यातील गावात अंगणवाडीचा खाऊ शिजवला जात नसून मातांचाही पोषण आहारापासून वंचित आहेत. त्यामुळे महिला व बालकल्याण विभागाने आता गावातील प्राथमिक शाळा आणि महिला बचत गटांची मदत घेण्याचे ठरविले आहे. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या मुलांना यापूर्वीपासूनच पोषण आहार हा दिला जातो. त्यामुळे प्राथमिक शाळेत अंगणवाड्यातील बालके, स्तनदा माता आणि गर्भवती मातांना पोषक आहार दिला जाणार आहे. कुपोषण वाढण्याची भीती. तालुक्यातील 340 अंगणवाड्यांद्वारे सुमारे 16,000 बालकांना पोषक आहार हा दिला जातो. मात्र त्यांच्यासह गर्भवती आणि स्तनदा मातांचाही पोषक आहार बंद झाल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या आहाराविना कुपोषणाचे प्रमाण वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. याशिवाय नवीन जन्मलेले बालके, नवमाता यांच्या नोंदी बंद झाल्या आहेत. तसेच अंगणवाडीतील शाळापूर्व शिक्षणही ठप्प झाले आहे. जाणून घ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीचा लाभ द्यावा. सेविकांना किमान 26,000 तर मदतनीसांना 18,000 रुपये इतके मानधन द्यावे. सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा. पेन्शन योजना लागू करावी. राज्य शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपाबाबत लवकर धोरण ठरवावे किंवा तोडगा काढावा. बालके आणि मातांना पोषक आहारापासून वंचित ठेवू नये. काही पर्यायी व्यवस्थाही करावी. मावळ विधानसभा आमदार सुनील शेळके. मावळ तालुक्यातील 340 अंगणवाड्या बंद आहेत, परंतु आम्ही सोमवारपासून गावातील प्राथमिक शाळा व बचत गटांमार्फत पोषक आहार देण्यासाठी व्यवस्था करणार आहोत, जेणेकरून बालके, स्तनदा माता व गर्भवती माता यांच्या पोषक आहारात खंड पडणार नाही. बाल विकास प्रकल्प अधिकारी, मावळ तालुका, विशाल कोतागडे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.